नमस्कार, मी विजया, विजया रेसिपीमधले आपलं स्वागत आहे. तर आज आपण तांबूलची रेसिपी इथे पाहत आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हे मी साहित्य घेतलं आहे, पानं घेतले आहे, हे स्वच्छ धुवून घेतले आणि पुसून घेतले आहे कोरडे. हा चुना आहे, कात, चमन, गुलकंद आणि ही पूर्ण ओवा सोप याची अशी गोड पावडर आहे केलेली आणि ही गोड सोप. आता हे पानं आपण असं कापून घेऊया कात्रीच्या साहाय्याने. हा तांबूल आपण नवरात्रात देवीला प्रसाद म्हणून देखील करू शकतो आणि आपल्या सुपारीच्या पानदानामध्ये पण आपण ठेवून पाहुण्यांचं जेवण झाल्यानंतर त्यांना पण देऊ शकतो आणि खूप छान लागते. फ्रीजमध्ये जर आपण ठेवलं तर ते आठ ते दहा दिवस टिकतं देखील. हे पानं आता आपले कट करून झालेले आहे, याला छान कुटून घ्यायचं. मिक्सरपेक्षा असा कुटलेला जास्त चवदार लागतो तांबूल, पण तुम्हाला जर तुमच्याकडे हे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरवरती क्रश असं करून चालू बंद चालू बंद मिक्सर करून असं जाडसर असं कुटून घेऊ शकता. मिक्सरवर पण काढून घेऊ शकता. अगदी थोडा असा चुना, कात, एवढा कात टाकून घेतलाय. गोड सुपारी आहे ही दोन चम्मच, दोन ते तीन चम्मच. गुलकंद टाकून घेऊया दोन चम्मच. अर्धा चम्मच चमन आणि ही अशी गोड सोप आहे ती एक चम्मच. आणि इथे थंडाई पण टाकू शकता तुम्ही, म्हणजे टाकायची, पण आता इथे माझ्याकडे नाही आहे तर मी ती नाही टाकत आहे, पण टाकायची थंडाई खोकल्यासाठी वगैरे ती छान असते. आता हे छान पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. परत हे छान आता कुटून घ्यायचं, एकजीव होईस्तोवर पूर्ण कुटून घ्यायचं. आता हे छान आपलं व्यवस्थित कुटून झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. हे छान आपण काढून घेऊया. घरी पाहुणे वगैरे आले असेल तर जेवणानंतर जळ जेवण झालं तर हे खूप छान लागतं आणि छानही वाटतं. हे आपण काढून घेऊया. तर इथे आपला तर इथे हा आपला तांबूल तयार झालेला आहे. तर ही माझी तांबूलची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट करून आणि माझ्या
लाईक करा.
आणि माझ्या पेजला सबस्क्राईब करा, फॉलो करा. आणि जर हा माझा तांबूलची रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक लाईक करा.